नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून क्षण अमृताचे सन 2013 साली प्रदर्शित झालेल्या मराठी चित्रपटातील कवी बाळकृष्ण भगवंत बोरकर यांचे आता विसाव्याचे क्षण हे गीत सुप्रसिद्ध गायिका लता मंगेशकर यांच्या आवाजात ऐकणार आहोत आणि या गीताचा अर्थ समजून घेणार आहोत. प्रथम आपण कविवर्य बाळकृष्ण भगवंत बोरकर यांचा परिचय पाहूया. बाभ बोरकर म्हणजेच बाळकृष्ण भगवंत बोरकर, जन्म 30 नोव्हेंबर 1910 व मृत्यू 8 जुलै 1984, गोवा, भारतातील एक कवी होते. बाब बोरकर, ज्यांना बाकीबाबा म्हणूनही ओळखले जाते, त्यांनी कविता लिहिण्यास सुरुवात केली. लहान वय बोरकर 1950च्या दशकात गोव्याच्या स्वातंत्र्याच्या लढ्यात सामील झाले. ते पुण्यात गेले. तिथे त्यांनी रेडिओसाठी काम केले. त्यांचे बहुतेक साहित्य मराठीत लिहिलेले आहे, जरी त्यांचे कोकणी उत्पादन देखील लक्षणीय आहे. गद्यलेखक म्हणूनही त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. त्यांची दीर्घ कविता महात्मायन, गांधींना समर्पित अपूर्ण कविता आणि तमःस्तोत्र, त्यावर मधुमेह आणि वृद्धापकाळामुळे अंधत्व येण्याची शक्यता प्रसिद्ध आहे. त्यांच्या प्रसिद्ध कवितांपैकी माझा गाव म्हणजेच माझे गाव प्रसिद्ध आहे. आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मनी, सुखे ओवीत ओवीत त्याची ओढतो स्मरणी. हे विश्रांतीचे क्षण आहेत, मी लक्षात ठेवेन, ठेवून ठेवेल. काय सांगावे नवल दूर राणीची पाखरे, ओल्या अंगणी नाचता होती माझीच नातरे. त्या सगळ्या सुंदर आठवणी मी तुला किती आनंदाने सांगू, माझ्या प्रियकरासारखा आहे. नातवंडे माझ्या मनात अंगणात नाचत आहेत. कधी होती डोळे ओले मन मानसाची तळी, माझे पैलातले हंस डोल घेती त्याच्या जळी. काही सुंदर आठवणी मला खूप भावूक करतात आणि माझे हृदय भरून येते. भावनांचा या निवांत क्षणी मी त्याचा आनंद घेत आहे आणि पूर्णपणे प्राप्त करत आहे.
कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझून चुली, आश्वासती येत्या जन्मी होऊ तुमच्याच मुली. कधी कधी या आठवणी एखाद्या प्रिय गोड हृदयासारख्या निघून जातात. क्षणभर सर्व काही पूर्ण करणे, पण ती प्रेयसी निघून जाताना तो सुंदर भूतकाळ पुन्हा स्वतःसारखा परत येईल असे वचन देत आहे. मनी ओढता ओढता होती त्याचीच आसवे, दूर असाल तिथे हो नांदतो मी तुम्हासवे. सर्व आनंदाच्या क्षणाचा जप करताना मी अधिक भावूक आहे आणि म्हणूनच शेवटी कवी म्हणतोय की हे क्षण जिथे आहेत तिथे मी पण तिथे त्यांच्यासोबतच आयुष्यातील त्या गोड आठवणीचा आनंद लुटत आहे. बाळकृष्ण भगवंत बोरकर. मराठीतील लोकप्रिय कवी बी. बी. बोरकर यांनी लिहिलेली ही कविता आहे. हे खरं तर एका वृद्ध व्यक्तीबद्दल आहे जो त्याच्या सक्रिय जीवनातून निवृत्त झाला आहे आणि आता आनंदाने आराम करत आहे. विश्रांती घेताना ही वृद्ध व्यक्ती आपल्या आयुष्यात जगलेले सर्व क्षण आठवते आणि ही कविता त्यांनी जगलेल्या त्या गोड आठवणीची आहे. मला असे वाटते की हे लता दिदीसारख्या व्यक्तीशी अगदी तंतोतंत साम्य आहे, ज्याने इतके चांगले सक्रिय जीवन जगले, खूप काम केले, संघर्ष केला, खूप प्रसिद्धी, प्रेम, पैसा इत्यादी कमवले आणि आता आराम करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे दिग्गज गायिका लता दीदी यांच्या कारकिर्दीतले शेवटचे गाणे म्हणून हे गाणे योग्य आहे. आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मनी, सुखे ओवीत ओवीत त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण म्हणजेच आता विश्रांती घेण्याची, निवृत्तीची वेळ आहे, म्हणजे हे विश्रांतीचे क्षण आहेत. माझे सोनियाचे मनी सुखे ओवीत ओवीत त्याचे ओढतो स्मरणी. संपूर्ण श्लोकाचा अर्थ असा आहे की हे विश्रांतीचे क्षण आहेत. मी माझ्या आयुष्यातील सर्व आनंदाचे क्षण लक्षात ठेवीन, जपून ठेवीन. काय सांगावे नवल दूर राणीची पाखरे, ओल्या अंगणी नाचता होती माझीच नातरे. काय सांगावे नवल दूर राणीची पाखरे, ओल्या अंगणी नाचता होती माझीच नातवे. संपूर्ण श्लोकाचा अर्थ, किती आनंदाने सांगावे की त्या सर्व सुंदर आठवणी, बाल, तरुण, प्रौढ होण्याचा सुंदर भूतकाळ इत्यादी माझ्या लाडक्या नातवंडे म्हणजेच खूप प्रेमळ माझ्या अंगणात नाचणारे आहेत, हृदयाच्या तळाशी आनंद घेत आहेत. कधी होती डोळे ओले मन मानसाची तळी, माझे पैलातले हंस डोल घेती त्याच्या जळी.
कधी होते डोळे ओले, मन माणसाची तळी. हृदय हे माणसाच्या नदी तलावासारखे आहे, जिथे सर्व चांगले वाईट विचार तरंगत राहतात. संपूर्ण श्लोकाचा अर्थ असा आहे की काही सुंदर आठवणी मला खूप भावूक करतात आणि माझे हृदय भावनांनी भरलेले आहे. या निवांत क्षणी मी त्याचा आनंद घेत आहे आणि त्यात पूर्णपणे भिजत आहे. कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली, आश्वासती येत्या जन्मी होऊ तुमच्याच मुली. कधी चांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली, आस्वाती येत्या जन्मी होऊन तुमच्याच मुली. या संपूर्ण श्लोकाचा अर्थ असा आहे की कधीकधी या आठवणी एखाद्या प्रिय गोड हृदयाप्रमाणे क्षणभर सर्व काही संपवून निघून जातात, पण त्या प्रेयसीपासून दूर जाताना तो सुंदर भूतकाळ पुन्हा स्वतःच्या मुलीप्रमाणे परत येईल असे वचन देतो. खूप प्रेम. मनी ओढता ओढता होती त्याचीच आसवे, दूर असाल तिथे हो नांदतो मी तुम्हासवे. मनी ओढता ओढता होती त्याचीच आसवे, दूर असाल तिथे हो, तू कोठेही दूर आहेस, त्या आठवणी तो सुंदर भूतकाळ नांदवतो मी तुम्हासवे. संपूर्ण श्लोकाचा अर्थ असा आहे, सर्व आनंदाच्या क्षणाचा जप करताना मी अधिक भावूक होत आहे आणि म्हणूनच शेवटी कवी म्हणतो की हे क्षण जिथे आहेत तिथे मी देखील आहे, जीवनातील त्या गोड आठवणीचा आनंद घेत आहे. आता आपण क्षण अमृताचे 2013 साली प्रदर्शित झालेल्या या मराठी चित्रपटातील आता विसाव्याचे क्षण हे गीत लता मंगेशकर यांच्या गोड मधुर आवाजात ऐकूया.
आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी, सुखे गोविता ओविता, सुखे गोविता ओविता, त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण.
काय सांगावे नवल दूर राणीची पाखरे, काय सांगावे नवल दूर राणीची पाखरे, ओल्या अंगणी नाचता, ओल्या अंगणी नाचता होती माझीच नात रे. आता विसाव्याचे क्षण. कधी होती डोळे ओले मन मानसाची तळी, कधी होती डोळे ओले मन मानसाची तळी, माझे पहिला तले हौसा, माझे पहिला तले हौसा, डोलत घेती त्याच्या जळी. आता विसाव्याचे क्षण. कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली, कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली, आश्वासती त्या जन्मी, आश्वासती त्या जन्मी, हो तुमच्याच मुली. आता विसाव्याचे क्षण. मणी ओढता ओढता होती त्याचीच सवे मणी ओढता ओढता होती त्याचीच आसवे. दूर असाल तिथे हो, दूर असाल तिथे हो, नांदतो मी तुम्हा सवे. आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी, सुखे गोवित ओवित त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण.